तो hey guys, this is Amu here और आप देख रहे हैं आपका फेवरेट यूट्यूब चॅनल जिसका नाम है kahi pan ha. तर मित्रांनो, आज भाई त्रिशाला गिफ्ट आणले आणि ती ट्युशनला गेली आहे, तर तिला सांगू नका गिफ्ट काय आहे. तुम्हाला पण माहीत नाही तरी पण सांगू नका. trisha आल्यावर त्रिशाचं एक्सप्रेशन कशा प्रकारे मला मिळतात ते बघायचं मला. तर बघूया, त्रिशाचा टाईम झाला आहे. बघा जरा.
पप्पा,
हे टाइम दाखवलं.
पप्पा, हे मला का छोट माझ्या भावाला?
तर हे तुला आणलं trisha मी गिफ्ट. तुला अभ्यास करायला मान दुखायची ना, तुझी आता मान दुखणार नाही.
असं पण होतं.
यस, खूप छान टेबल आहे, बसायला खुर्ची पण आहे. हे बघ, एक नंबर आहे. ह्या खुर्चीची खासियत आहे म्हणजे हा टेबल असा पण होतो आणि असा पण होतो आणि बसायला पण आहे. म्हणजे कसं टेबल घ्यायची जरूरत आहे आपल्याला, खुर्ची पण घ्यायला लागेल असं वाटत असेल ना, पण भाई खुर्ची घ्यायची जरूरत नाही आहे टेबलवर. हे एक नंबर टेबल आहे. तर trisha आता काहीतरी बोला आता खुर्चीबद्दल, तुम्हाला पाहिजे होतं ना हे टेबल अभ्यास करायला, तुझं मान दुखायची ना तुझी. तर मित्रांनो बघा, त्रिशाचं पहिलं मान दुखायची भरपूर, त्यामुळे ती बोलली होती की टेबल पाहिजे करून. तर आज फायनली तिला टेबल आणला आम्ही. ती आता खूप खुश आहे ती. trisha बोल आता, काय दोन शब्द बोल.
त्या टेबलमध्ये हे पण आहे ABCD. याच्यात माझा भाऊ पण ABCD बोलू शकतो.
क्या बात है,
अजून मी याच्यात चांगलं होमवर्क पण करू शकते. आणि माझा हात दुखला तर मी असं पण करू शकते.
क्या बात है,
आणि माझं सगळं काम झालं तर आणि माझ्या मम्मीला प्रॉब्लेम होत असेल तर ते आपण फोल्ड पण करू शकते. आणि ते गवत आहे ना, त्याला पण असं फोल्ड करू शकते.
क्या बात है. म्हणजे ह्या टेबलचे खासियत माहिती आहे तुम्हाला की फोल्डिंग पण होतो आणि चेअर पण त्याच्यासोबतच आहे. म्हणजे टेबल घेतला म्हणजे चेअर घ्यायचा असं काही नाही आहे, कारण हा टेबल जो आहे चेअरसोबत फ्री आहे.
आलं ते.
तर मित्रांनो, trisha खूप खुश आहे. trisha काय शोधतेस?
पप्पा, माझी B C D E F G H I J L M N Q R S
तर भाई, हा आहे माझ्या भाचा, तो खेळत आहे आणि तुम्हाला दाखवतो याच्यावर काय काय प्रकारे आहे. ABCDE. तर हे छोटं पतलू बी आहे, तर 1 2 3 पण आहे. म्हणजे अशा प्रकारे सगळे लहान मुलांचं ABCD 1 2 3, Sunday Monday, June July August सर्व काय मिळेल या टेबलमध्ये.
आणि तिथे संडे मंडे पण आहे. पप्पा.
ओनली फॉर 800 रुपये. जास्त महाग नाही आहे, एक नंबर आहे. कारण की तुम्ही टेबल घेता आणि टेबल घेता आणि 500चा खुर्ची घ्यायला तुम्हाला 500ची. तर भाई सोबत घ्या ना टोटल. तर हा व्हिडिओ लहान मुलांसाठी. चल Trisha, बाय कर आता.